येणाऱ्या काळात दूध उत्पादन क्षेत्रात शेतकऱ्यांनी इन्व्हेस्टमेंट करणे गरजेचे, रविंद्र चव्हाण. SANGLI च्या इस्लामपूर येथील वाघवाडी येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना रविंद्र चव्हाण यांनी दूध उत्पादनामध्ये येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं असून नुसतं दूधच नाही महत्त्वाचं, तर दुधापासून बनणारे वेगवेगळे प्रॉडक्ट हे आता जगामध्ये मोठ्या संख्येनं मार्केटमध्ये मागणी असल्याचं मत रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे.
करण्यामध्ये त्यांनी आणि तुम्ही सर्वांनी मिळून जो एक प्रचंड मोठा एक परिसर की ज्या परिसराला एक वेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने एक चांगलं असा संकलन, दूध संकलन करून एक महाराष्ट्राला आवश्यक असणारं, ज्याला देवेंद्रजींच्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं तर प्रत्येक क्षेत्र की जे महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे घेऊन जाणार आहे आणि मग त्यामध्ये सर्वात मोठी जर भूमिका कोण करणार असेल तर तो शेतकरी बांधव करणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना त्यांच्या येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट येणाऱ्या काळामध्ये करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून म्हणून अशा अशा वेगवेगळ्या पद्धतीने असणाऱ्या इन्व्हेस्टमेंटच्या फॅक्टर्समध्ये खऱ्या अर्थाने काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज तुम्ही सर्वांनी जे पाऊल उचललंय हे पाऊल येणाऱ्या काळामध्ये काही देश की ज्या देशामध्ये विशेष करून या सगळ्या फक्त दूध आणि दूध या एका विषयावरती तिथली असणारी संपूर्ण अर्थव्यवस्था ही संपूर्ण डिपेंडेड आहे. ब्राझील असेल, जर्मन असेल, ही सगळे देश, हे सर्व देश, हे या सगळ्या देशांमध्ये तिथला असणारा प्रत्येक व्यक्ती हा त्या पद्धतीने काम करतो की त्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जास्तीत जास्त दुधाचं उत्पादन कसं होईल आणि ते उत्पादन जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या पद्धतीने फक्त दूधच नाही तर दुधापासून बनणारे दूधजन्य पदार्थ जे आहेत ते पदार्थ जगाच्या पाठीवरती पाठवून एक वेगळ्या पद्धतीचा एक अर्थ अर्थक्रांती करण्याचा प्रयत्न हा अनेक देशांनी केला आहे. खरं तर या भागामध्ये सुद्धा या दूध संस्थेच्या माध्यमातून मी येताना पाहिलं की वेगवेगळे प्रोडक्ट्स हे या वेगवेगळ्या पद्धतीने आपण मार्केटमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. खऱ्या अर्थाने आपण केलेली ही सुरुवात मी फार आपणा सर्वांना फक्त.
एवढंच सांगेन की देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपण सर्वजण ज्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.